सर्व पत्रकार मित्रांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या ठाणे लोकसभा क्षेत्रासाठीच्या जाहीरनामा तयार करण्याच्या प्रक्रियेचा शुभारंभ या शहर जिल्ह्याचे अध्यक्ष संदीपजी नाईक यांच्या हस्ते होणार आहे. पण तत्पूर्वी त्याच्या संबंधात या सगळ्या अभियानाची माहिती देण्याकरता मी आपल्याशी काही मुद्दे मांडतो आहे. सगळ्या देशभर आपल्याला माहिती आहे की लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी सगळ्याच निवडणुका खूप गांभीर्याने घेत असल्यामुळे या निवडणुकीसाठी देखील संघटनात्मक तयारी गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे, आपण सगळेजण जाणताच. आता नव्या वर्षामध्ये निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्या असताना जनतेच्या सहभागातून, भागीदारीतून जाहीरनामा तयार करण्याची आमची खूप पूर्वीपासूनची पद्धत आहे. 2014, 2019 या दोन्ही निवडणुकांमध्ये त्या त्या ठिकाणी लोकांपर्यंत जाऊन वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना सहभाग देण्यासाठीची सुविधा निर्माण करून आम्ही लोकांच्या सूचना मागवल्या होत्या आणि जाहीरनामे तयार केले होते. त्याच परंपरेला जागून आज या ठिकाणी या पोर्टलचं एक प्रकारे लॉन्चिंग हे आमचे अध्यक्ष करतील. पण याच्या मागची भूमिका ही आहे की हळूहळू मुंबईच्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नांचं उत्तर हे मुंबई शहराच्या उत्तरेला आहे याची जाण विकसित होते आहे आणि त्यामुळे नरिमन पॉईंटची जी गर्दी होती, तिथली जी कार्यालय होती ती BKC मध्ये आली. आता टाटा उद्योग समूहाचे अनेक कार्यालये ही ठाणे शहरात आली. नवी मुंबई शहर हे आधीपासूनच अशा प्रकारच्या चांगल्या औद्योगिक आणि वाणिज्यिक किंवा कमर्शियल ॲक्टिव्हिटीज करता प्रसिद्ध आहे. मीरा भाईंदर सुद्धा आता एक वेगळ्या पद्धतीने विकसित होत आहे आणि म्हणून मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने देखील या तिन्ही महानगरांवर अधिक लक्ष केंद्रित केलं पाहिजे. त्याचं मुख्यालय देखील कदाचित ठाण्यात असणं अधिक सोयीचं आहे, अशा प्रकारची एकूण वास्तविक स्थिती आहे. या सगळ्या संदर्भामध्ये आपापल्या वस्त्यांमध्ये, आपापल्या झोपडी वजा क्षेत्रांमध्ये व आपापल्या कॉलनीजमध्ये, आपापल्या उपनगरांमध्ये लोकांना जे जे प्रश्न भेडसावतात आणि त्यांची जी जी उत्तरं त्यांना असं वाटतं की यातून समाधान मिळू शकेल, त्याचं संकलन करण्याकरता आणि त्यातून आमचा ठाणे लोकसभेचा जो जाहीरनामा आहे तो तयार करण्याकरता आम्ही दर निवडणुकीप्रमाणे याही निवडणुकीत क्राऊड सोर्सिंगचा अवलंब करतो आहोत. याच्यात पोर्टलची माहिती आमचे सतीश निकम, जे IT क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत आणि या क्षेत्रात, या भागातच राहतात, ते देतील. तत्पूर्वी मी संदीप नाईक यांना विनंती करतो की त्यांनी एक क्लिक त्या ठिकाणी करून या पोर्टलचं लॉन्चिंग करावं.
पोर्टलची माहिती देण्याकरता मी निकमजींना, सतीशजींना सांगतो.
जनसहभागातून घोषणापत्र ही एक अभिनव कल्पना भारतीय जनता पार्टीने 2014 पासूनच सुरू केली. ठाणे लोकसभा क्षेत्रातल्या सुद्धा बऱ्याच जागृत मतदारांना असं वाटतं की जो कोणी भावी खासदार असणार आहे या लोकसभा क्षेत्राचा, त्याने आमच्या मागण्या, आमच्या सूचनांचा अंतर्भाव घोषणापत्रात करावा. आणि अशा सगळ्या जागरूक मतदारांसाठी हे पोर्टल www.thaneloksabha.in हे त्याचं URL आहे. हे आपण आजपासून नागरिकांसाठी खुलं करतोय. या पोर्टलमध्ये ठाणे लोकसभा क्षेत्राचा थोडासा इतिहास, त्याची भौगोलिक माहिती, त्याचबरोबर कॉन्ट्रीब्यूट टू विजन, ज्याच्यावर आता मान्य संदीपजींनी क्लिक करून त्याचं अनावरण केलं. हा एक फॉर्म आहे, त्याच्यामध्ये प्राथमिक माहिती आपली भरली, नाव, मोबाईल नंबर आणि आपली विधानसभा. मग त्याच्यामध्ये आम्ही 15 ऑप्शन्स दिलेले आहेत. जसं हायजीन आहे, हेल्थ आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, लॉ अँड ऑर्डर आहे, विमेन एम्पॉवरमेंट आहे, चाइल्ड वेलफेअर आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इश्यूज आहेत. त्याच्यापैकी कोणत्याही प्रकारची सूचना आपल्याला द्यायची असेल तर ते सिलेक्ट करावं आणि 100 शब्दांमध्ये आपलं म्हणणं मांडावं. त्याचबरोबर 2 फोटोग्राफ किंवा PDF upload करण्याची आपण सुविधा दिलेली आहे. त्याच्यामध्ये छायाचित्र असू शकतील किंवा एखादा राईटअप असू शकेल, तो आपण अपलोड करू शकतो. सबमिट केल्यानंतर असं ईमेल कन्फर्मेशन आपल्याला येईल आणि आपली सूचना ही भाजपच्या ठाणे लोकसभेच्या घोषणापत्रामध्ये सम्मिलित करण्यासाठी त्याचा विचार केला जाईल. तर अशा आगामी 1.5-2 महिन्यामध्ये अशा सगळ्या सूचना ज्या एकत्रित होतील त्याच्यावर आमची जी घोषणापत्र समिती काही बनेल त्याचा विचार करेल आणि त्याचा अंतर्भाव या घोषणापत्रामध्ये करण्याचा निश्चित प्रयत्न करेल. असं हे अभियान आजपासून माननीय संदीपजींच्या अध्यक्षतेखाली नवी मुंबईमध्ये आम्ही सुरू करतोय. तर विनय सहस्त्रबुद्धे यांनी ही संकल्पना इकडे राबवण्याचा संयोजक म्हणून प्रयत्न केलेला आहे.
धन्यवाद. इथे बसलेल्या सगळ्या मान्यवर नेत्यांचा परिचय आहे, सगळे आपल्या शहरात वारंवार भेटणारेच आहेत, त्यामुळे मी ओळख करून देत नाही. परंतु निलेशजी म्हात्रे आहेत, सागरजी आहेत नाईक, त्यानंतर आमचे अध्यक्ष संदीपजी ज्यांचा तुमचा दीर्घकालीन परिचय आहे, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक या ठिकाणी आहेत आणि अन्य सगळे आमचे नेते वेगवेगळ्या पातळींवर काम करणारे उपस्थित आहेत. कोपऱ्यात बसले ते आमचे संघटन सचिव आहेत विलास साठेजी.
मी आपले प्रश्न घेण्यापूर्वी एका आणखीन मुद्द्याकडे आपलं लक्ष वेधतो. ते म्हणजे नवी मुंबईत विमानतळ येऊ घातलेलं आहे, नवीन मुंबईचं विमानतळ, आणि या विमानतळाच्या अनुषंगाने अनेक स्टार्टअप्सना आणि रोजगाराच्या देखील संधी निर्माण होणार आहेत. पण या संधीचा लाभ घेण्याकरता आपली सिद्धता असायला हवी. या दृष्टीने रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचं जे एक अटल इन्क्युबेशन सेंटर चालतं, त्याच्या वतीने एक दिवसभराची परिषद, ज्याला आम्ही आकांक्षा की उडान असं नाव दिलेलं आहे, नवी मुंबई विमानतळ व्यवसाय आणि रोजगाराची नवी पहाट, यामध्ये केंद्रीय नागरिक उड्डयन मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया, रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचे अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर सर्व स्थानिक ज्येष्ठ नेते आदरणीय गणेशजी नाईक, मंदाताई म्हात्रे आणि या ठिकाणचे सर्व माजी महापौर, महापालिकेचे नेते, सिडकोमधले सर्व अधिकारी, वरिष्ठ अधिकारी आणि प्रत्यक्ष एअरपोर्ट चालवणाऱ्या कंपनीचे सगळे अधिकारी असे मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहेत. त्याचंही प्रसिद्धीपत्रक आपल्याला आम्ही देतो आहोत. त्याच्यात लोकसहभागाच्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा अशाही स्पर्धा आहेत, जेणेकरून हे विमानतळ हे केवळ एक सरकारी प्रकल्प नाही, तर तो तुमच्या आमच्या विकासाची नवीन दारं उघडणारा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. ही माहिती लोकांपर्यंत पोहोचा. आपले काही प्रश्न असतील तर त्यांचं स्वागत.
सहस्त्रबुद्धे साहेब, विषय असा होता की आपण या पुढच्या पंचवार्षिकसाठी मागत आहात. मागच्या पंचवार्षिकमध्ये जे भारतीय जनता पार्टीने, केंद्र सरकारने जे काही गोष्टी सांगितल्या ठाणे लोकसभासाठी, त्यापैकी किती गोष्टीची पूर्तता झालेली आहे असं तुम्हाला वाटतं?
मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो की सगळ्या राजकीय पक्षांमध्ये भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष असा आहे की जो पॉलिटिक्स ऑफ परफॉर्मन्स या वाक्प्रचाराचा उपयोग करतो. आमच्या कामगिरीच्या आधारावर आम्हाला मत द्या आणि ह्याच्या आधीच्या सर्व विधानसभा निवडणुकांमध्ये आम्ही केलेल्या कामाचा हिशोब लोकांना दिलेला आहे. याही निवडणुकीपूर्वी आम्ही तो निश्चितपणाने देऊ. त्यामुळे थोडी वाट पहा, परंतु त्याच्याकरता हे काम अडून राहण्याची गरज नाही. त्यामुळे लोकांनी चालवलेला हा जो लोकांचा पक्ष आहे तो लोकांकडेच परत जाऊन सूचना मागवतो आहे. हे या अभियानाचं वैशिष्ट्य.
क्या सिर्फ ये जो घोषणा पत्र जो तैयार होगा, सुझाव जो मंगाए गए हैं, सिर्फ सोशल मीडिया प्लेटफॉर्म के जरिए होगा या आउटरीच प्रोग्राम भी आप लोग लेने वाले हैं ताकि लोगों के सुझाव आ सके?
देखिए, पार्टी इस विषय में और प्रथा पद्धति तय करेगी. इसके पहले वाले 2014 के चुनाव में हम एक बक्सा लेकर लोगों तक गए थे. अभी ऐसा है कि उसकी जरूरत नहीं पड़ती. जो विगत 5 सालों में हमारा स्मार्टफोन का पेनेट्रेशन इतना बहुत बढ़ गया है, तो हो सकता है कि आज ये पर्याप्त हो. हम देखेंगे, मगर एक जरिया तो हमने इस माध्यम से उपलब्ध करा दिया है. लोग बहुत अच्छे तरीके से उसका उपयोग करेंगे, हमें कोई संदेह नहीं.
टाइम बाउंड प्रोग्राम किस तरह से रहेगा इस एजेंडा को पूरा करने का या जाहिर करने?
ऐसे है, जब लोकसभा की मुदत 5 साल की है तो 5 साल का तो मुदत तो रहती ही रहती है. और हमारे सरकार का ये दावा है कि हमने जो बताया वो हमने करके दिखाया. लोग कुछ बताते थे कि मंदिर वहीं बनाएंगे मगर तारीख नहीं बताएंगे. अभी तो सब बता भी दिया और कर भी रहे हैं, तो कोई संदेह होने का कोई कारण
तर ठाणे लोकसभामध्ये ग्रामीण आणि शहरी असे दोन भाग आहेत. तुम्ही जसं ऑनलाईन म्हणताय, तर शहरातल्या लोकांसाठी ते सोयीचं ठरेल, पण ग्रामीण भागातल्या लोकांसाठी ते सोयीचं ठरेल का असं वाटतं का तुम्हाला?
नाही.
किंवा
शहरांमधले काही काही टापू आहेत की ज्याला ग्रामीण म्हणता येईल, पण तशा अर्थाने तिन्ही महापालिकांची क्षेत्र आहेत, त्यांना शहरच म्हटलं पाहिजे. आणि ग्रामीण भाग आपल्याला वाटतो तेवढा अविकसित नाही आहे. तिथली तरुण मुलं चांगल्या पद्धतीने यूट्यूबवर झालेले आहेत, सोशल मीडियाचा अतिशय चतुराईने वापर करतायत. त्यामुळे मला नाही वाटत की ग्रामीण भाग आता काही ग्रामीण राहिला त्या.
तर लोकसभा निवडणुकीच्या मार्चमध्ये म्हटलं जाते साधारणतः लोकांना हा कमी वेळ मिळत नाही का आपल्याला वाटत नाही का? या वेळ कमी मिळेल.
असं आहे, लोकांच्या मनामध्ये अनेक प्रश्नांवरच्या प्रतिक्रिया येतच असतात आणि काही ना काही त्यांना वाटतच असतं. ते आमचं कधी कोण ऐकेल अशा संभ्रमावस्थेत असतात. आता इथे we are lending them an ear, त्यामुळे आम्ही त्यांचं ऐकण्याकरताच तर हे पोर्टल उघडलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्याकरता फार अभ्यास करण्याची गरज नसते. रोजच्या आपल्या अनुभवातून ज्या समस्या जाणवतात आणि त्या संबंधात जे समाधान काय असू शकतं याचा जो विचार सामान्य माणूस करतो आणि अतिशय कल्पकतेने करतो, आणि त्यामुळे माझी खात्री की लोकांकडे प्रश्न तयार आहेत, उत्तरही तयार आहेत की आमच्या झोळीमध्ये ते टाकतात.
thaneloksabha मतदारसंघ जो आहे तो मुंबईचा उपनगर मानला जातो आणि मुंबईचा हा एक प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वारावर खूप साऱ्या मोठ्या टोल नाके आहेत. त्याच्यामधून जर नागरिकांनी काही दिलासादायक मागणी केली, याच्याबद्दल काही दिलासा प्राप्त होऊ शकतो का केंद्र सरकार?
असं आहे की हा पक्षांनी आणि सरकारने धोरण ठरवण्याचा विषय आहे. मी पण माझं व्यक्तिगत मत सांगतो की मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या क्षेत्रामध्ये जे जे भाग येतात त्या भागात येतानाच फक्त टोल घेतला जावा. त्या प्राधिकरणाच्या आतल्या आत जे टोल घेतला जातो त्याच्यामुळे मला असं वाटतं की समस्या वाढतात. परंतु पेणमधून येणाऱ्याला पनवेलला टोल द्या, नंतर मग देता कामा नये. खोपोलीवरून येणाऱ्यांना तुम्ही इकडे पुन्हा एकदा टोल द्या, मग पुढे घेता कामा नये. कल्याणला एक टोल द्या, मग पुढे, असं होणं आयडियल राहील. परंतु याच्यामध्ये इतरही काही तांत्रिक मुद्दे गुंतलेले आहेत. सरकार याचा गांभीर्याने विचार करेल याच्याबद्दल मला खात्री आहे.
सर, आपण पडघम वाजले म्हणता, जसं हे तुमची तयारी चालू आहे सगळं ठीक आहे, पण तुम्हाला जसं लोकांना काय हवंय हे तुम्ही मागताय, तशाच तिकिटाची पण मागणी होत असेल ना?
नाही, तिथं होतच राहते, त्याला काय थोडं.
कारण आता हे शिवसेनेचं जे काही झालं, उद्धव बाळासाहेब ठाकरे या सेनेचं, जे काही तुमची युती तुटलेली आहे, नाही म्हटलं तरी शिवसेना म्हणजे बाळासाहेब ठाकरे या नावाला ठाण्यात थोडी आहे, नाही म्हटलं तरी काय, ते एकंदरीत बघून त्याच्याविषयी काय म्हणाल तुम्ही?
नाही, असं आहे, भारतीय जनता पार्टीनी सर्व 48ही मतदारसंघात तयारीचं काम 7-8 महिन्यापासून किंवा त्याच्याही आधीपासून सुरू केलेलं आहे आणि त्यामुळे तिकीट कोणाला मिळेल वगैरे हा एक स्वतंत्र विषय आहे. कोणत्या पक्षाच्या वाट्याला कोणती जागा जाईल हाही एक स्वतंत्र विषय आहे. पण सर्व दूर आमचं अस्तित्व आहेच, संघटना आहेच, पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यामुळे आम्ही काम करणारच आहोत. त्यामुळे हे मुद्दे गैरलागू आहेत माझ्या मते.
पण ज्या पद्धतीने बीजेपी एकदम म्हणजे तुम्ही जसं मतदारांना डायरेक्ट भेटणं चालू, पण इथं शिंदे गटाचा पण दावा.
नाही, असू द्या ना, ते त्यांचं त्यांचं काम करतील, आम्ही आमचं काम करू. शेवटी दोन्ही नद्या एकत्रच मिळणार आहेत, त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे.
बस सर, दो सवाल है. एक तो ये कि मैं जो पहला सवाल पूछा गया था टोल का, उसमें थोड़ा सा एड ऑन करके मैं आपसे जानना चाहता हूँ. बीते कई पिछले चुनाव के दौरान भी नाइक साहब ने लगातार इस मुद्दे की बात की और जिलाध्यक्ष बैठे हुए बीजेपी के तत्कालीन विधायक रहे हैं विधानसभा में, उन्होंने स्वयं इस बात का मुद्दा उठाया है कि जो मुंबई के टोल है, वो जो एडजेसेंट एरिया है 2-3 किलोमीटर का, कम से कम उनको टोल माफी दी जाए. अगर इसमें ये कंडीशन पब्लिक की आती है तो क्या प्राथमिक तौर पर या वैकल्पिक तौर पर, जो नीतियों की बात तो है, नीतियां तो निर्धारित होती रहेगी, 5 साल में नीतियां निर्धारित नहीं हुई कि टोल पे माफी मिलनी चाहिए, तो क्या ऐसी कंडीशन में ये कोई ऐसा कोई आपका मैकेनिज्म है कि तत्काल इस पर डिसीजन लिया जाए? और जो दूसरा सवाल है, दूसरा सवाल ये है कि लोकसभा क्षेत्र की जब बात आती है, पब्लिक रेफरेंडम लिया जाता है कि हमें क्या सूचना देनी है आपके लिए. पूर्व सांसद बगल में बैठे हुए हैं, एक दीघा रेलवे स्टेशन को शुभारंभ करने के लिए पिछले 4 महीने से बात चली, 6 महीना बनकर तैयार हो गया और इसके साथ साथ तमाम ऐसे प्रोजेक्ट हैं, मेट्रो रेलवे अपने आप ही चालू कर दिया है. इस तरह का जब पब्लिक रेफरेंडम आपके पास आएगा तो उसका क्या मैकेनिज्म है कि तत्काल, अगर ये तो चुनावी मुद्दा तो बात की बात है कि आप उसमें मैनिफेस्टो में लेंगे, इसका समाधान किया जाएगा, लेकिन ये मैनिफेस्टो के मुद्दे नहीं है, ये तत्काल समाधान के लिए मुद्दे हैं. तो इसमें किस तरह का मैकेनिज्म बीजेपी के pass है कि इसका समाधान हो सके?
नहीं, जरूर हम आपकी दोनों बातों का संज्ञान लेंगे. ऊपर वरिष्ठ नेतृत्व को और मंत्री महोदय जो भी संबंधित विभागों के हैं उनके कान पर डालेंगे. आपके मुद्दे जो है वो दुरुस्त है, हम उसके बारे में कोशिश
तर नागरिक तर या पोर्टलद्वारे त्यांच्या समस्या, सूचना किंवा काय मागण्या ठेवतीलच, मात्र बीजेपीचा काय एजेंडा असणार आहे thaneloksabha?
करेंगे. सुरुवातीलाच म्हटलं की भारतीय जनता पार्टी हा लोकांनी चालवलेला लोकांचाच पक्ष आहे आणि त्यामुळे लोकच एक प्रकारे आमच्याकडे सूचना देतात, त्यातनं आम्ही अजेंडा ठरवतो. प्रत्येक सूचना आणि प्रत्येक जे काही म्हणणं आहे ते ऐकून घेऊन त्याबद्दल निर्णय करण्याची एक प्रक्रिया असते. त्याच्यात एक 8-10 कार्यकर्त्यांची एक कमिटी असते. ती कमिटी त्याचा साधक बाधक विचार करते. कधी कधी असं होतं की एखाद्या भागातनं एक विशिष्ट डिमांड येते, दुसऱ्या भागातनं त्याला काउंटर करणारी डिमांड येते. मग ह्यातलं योग्य काय त्याचा विचार नेतृत्वाला करा.
सर, आपल्या मनानुसार लोकांचा पक्ष आहे, लोकांच्या भावना जपणारा पक्ष आहे. नवी मुंबईतले बरेचसे महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्णपणे तयार आहेत, उद्घाटनाला नेते मिळत नाही. त्यामुळे अशा प्रकल्पाच्या विलंबामुळे लोकांना नाराजी आहे. नाराजी दूर करण्याच्या ऐवजी ते तारखा लांबत अशा वेळेस काय आपण लोकांचा पक्ष?
नाही, मला बरेचसे प्रकल्प असं वाटत नाही, एखाद दुसरा असेल, पण तुमच्या भावनेची योग्य दखल मी मगाच म्हटलं की ती घेऊन आपण वरपर्यंत पोहोचू, काही प्रश्न.
दिघा रेल्वे स्टेशन 6 महिन्यापासून तयार आहे, उरण रेल्वे तयार आहे, आरटीओ ऑफिस कार्यालयाचं उद्घाटनाला कोणी भेटत नाही. इमारतीमध्ये गेटी तयार आहे अलिबागसाठी, बरोबर सेवा तयार आहे, अशी तशी मोठी लिस्ट आहे.
ठीक आहे, सगळ्यांना धन्यवाद.
तो सर ये जन भावनाओं का समाधान करेंगे.
सॉरी.